पती पत्नीचं नातं अतिशय खास असतं. हे नातं प्रेम आणि विश्वासावर टिकून असतं. मात्र कधी कधी ते दोन्ही संपतं आणि नात्याचा शेवट असा होतो की कल्पनाही करत नाही. सध्या अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये डॉक्टरने आपल्या पत्नीला तिच्या दोन प्रियकरांसोबत हॉटेलच्या रूममध्ये आक्षेपार्ह अवस्थेत रंगेहात पकडलंय. या घटनेनंतर डॉक्टर पती आणि प- तिच्या कुटुंबियांनी पत्नी आणि तिच्या दोन प्रियकरांना बेदम मारहाण केली आहे. ही घटना उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यातून समोर आली आहे. हाय व्होल्टेज ड्रामाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही प्रियकरांना ताब्यात घेतलंय व शांतता भंग केल्याच्या कारणावरून दोन्ही प्रियकरांची तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षापासून पती पत्नीमध्ये वाद सुरू होता. दोघेही वेगळे राहतात. डॉक्टर पत्नी कासगंज जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात तैनात आहे. महिला डॉक्टरांच्या पती बऱ्याच दिवसापासून पत्नीवर लक्ष ठेवून होता असं सांगण्यात येत आहे. बुधवारी एका हॉटेलमध्ये महिला डॉक्टरला दोन तरुणांसह रंगेहात पकडण्यात आलं. डॉक्टर पतीला हा प्रकार कळताच त्यांनी संपूर्ण कुटुंबासह हॉटेल गाठलं आणि तिघांनाही खोलीच्या आत पकडलं. त्यानंतर जोरदार हाणामारी झाली. दोन हजार तेरा मध्ये त्यांचं लग्न झालं होतं. मात्र पत्नीचे अवैध संबंध होते. मी समजावून सांगितल्यावर तिने मला खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली असं देखील डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान त्या पत्नीला व प्रियकरांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.